आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नांदूर नाका परिसरात पायावरून गाडी गेल्याच्या किरकोळ वादातून झालेल्या हाणामारीत गंभीर जखमी झालेल्या राहुल संजय धोत्रे या युवकाचा उपचार दरम्यान मृत्यू झाला. यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. नांदूर नाका येथे 22 ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास सनी धोत्रे यांचा निमसे कुटुंबातील युवकांसोबत किरकोळ वाद झाला. यावरून संशयित माजी नगरसेवक उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे यांनी शिवीगाळ व दमदाटी करून गर्दी जमवल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. त्यानंतर आरोपी व त्यांच्या साथीदारांनी लाकडी, लोखंडी दांडे व चाकूसारख्या हत्यारांनी फिर्यादीच्या नातेवाईकांवर हल्ला केला. या हल्ल्यात अजय दत्तू कुसाळकर व राहुल संजय धोत्रे यांना तीक्ष्ण हत्याराने जबर मारहाण केली होती. दोघांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र 8 दिवसाच्या उपचारानंतर राहुलचा मृत्यू झाला असल्याची माहिती आडगाव पोलिसांनी दिली. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण असून पुढील तपास आडगाव पोलीस करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.